बबनराव लोणीकरांनी केलेल्या विधानावरून विरोधकांनी हल्लाबोल केलाय. लोणीकरांना सत्तेचा माज आलाय अशी टीका विरोधकांनी केली आहे.
दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं सरकार आलं, त्याच्यापूर्वी congress चं सरकार होतं आणि त्यावेळेला बबनरावांच्या अंगावर एकही कपडा नव्हता, पायात चप्पल नव्हती, बबनराव लोणीकर काही खात पीत नव्हते असं मला वाटतं. ते दोन हजार चौदा नंतरच कपडे वगैरे घालायला लागले असं मला वाटतं.
हे वादग्रस्त नाही, हे विकृत वक्तव्य आहे आणि या विकृतीतून मा-, जी भाजपची जी मानसिकता आहे ही स्पष्ट स्वरूपामध्ये यातून परावर्तित होत आहे. जनतेच्या टॅक्समधून पैसा जमा होतो आणि त्या एकंदरीत झालेल्या टॅक्सच्या पैशातून नीती ठरवण्याकरता निवडणूक प्रक्रियेमधून हे शासन निवडलं जातं. हे वर्चस्ववादी लोक आहेत.
बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. म्हणजे सत्तेचा माज कसा येतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. मोदींनी हे दिलं ते दिलं असं सांगत असाल तर मोदींनी या maharashtra ला दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिल्या. लोणीकर हेही सांगा, कारण मोदींच्या धोरणामुळंच या आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे लक्षात घ्या.